कृष्ण हरी मित्रांनो, तर चला भावांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक अभंगाच्या दोन ओळी. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि काय माहिती ना, शेअर करा. धन्य ते आरण रतनाची खान, धन्य ते आरण रतनाची खान, जन्मला निदान सावता तो, जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतिला अवतार माळिया घरी, घेतिला अवतार माळिया घरी, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पिता, धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार मळिया घरी, धरिला अवतार मळिया घरी, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. तर भावांनो, लगेच एका मिनिटामध्ये चरण म्हणणार आहे, त्या चरणाला नवीन चालणार लावणार आहे. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, हो नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला. वंश उद्धरिला माळियाचा, वंश उद्धरिला माळियाचा, सावता सागर प्रेमाचे आगर हो, सावता सागर प्रेमाचे आगर. धरीला अवतार माळी आगरी, धरीला अवतार माळी आगरी, सावता सागर प्रेमाचे आगर हो, सावता सागर प्रेमाचे आगर. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझा अभंग? अभंग जर आवडला तर प्लीज भावांनो एक लाईक करा आणि एक शेअर करा. रामकृष्ण हरी, जय शिवराय.